फळं ही आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असल्यानं फळ खाण्याचा सल्ला हा डॉक्टर आवर्जून देतात. blueberry यासारख्या बेरीज अनेकांना प्रचंड आवडतात. बेरीज मेटाबॉलिझम बूस्ट करतात आणि फॅटी लिव्हरची समस्या दूर करतात. याचबरोबर डायजेस्टिव्ह सिस्टममधून टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठी बेरीज मदत करतात. blueberry खाणं हे वयोवृद्ध व्यक्तींसाठी अत्यंत चांगलं असतं असं म्हटलं जातं. मात्र blueberry ही सर्व वयोगटातील मंडळींसाठी फायदेशीर ठरते. एका रिसर्चमधून अशी माहिती समोर आली आहे की ज्यांना ब्लड प्रेशर किंवा स्मरणशक्तीबाबत असलेल्या समस्या दूर करण्यासाठी blueberry ही अतिशय उपयुक्त आहे. blueberry संदर्भातील नवीन माहिती अशी समोर आली आहे की जे रोज एक कप blueberry खाणं शरीरासाठी खूप सारं फायदेशीर आहे. यामुळे काय होतं, ब्लड प्रेशरची समस्या दूर होते, रक्तवाहिन्यांवरील दाब कमी होऊन त्यांचं कार्य सुधारतं. त्याचप्रमाणे blueberry मुळे शरीरातील रक्तभिसरण प्रक्रिया सुरळीतरित्या चालू राहते. blueberry मध्ये पॉलिफेनॉल्स असल्यानं स्मरणशक्ती चांगली राहते. रिसर्चमध्ये काही विसरभोळ्या लोकांना blueberry खाण्यासाठी देण्यात आली होती. त्यांनी ती खाल्ल्यावर त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये काही चांगल्या सुधारणा झाल्याचं दिसून आलं. blueberry ही अनेक शारीरिक समस्यांवर फायदेशीर आहे. blueberry मध्ये असलेल्या गुणधर्मामुळे रिसर्चमध्ये blueberry ला सुपर फ्रूट असं नाव देण्यात आलं. कोणत्याही फॉर्ममध्ये blueberry खाणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे. म्हणजे फ्रोझन फॉर्म, फ्रेश किंवा हर्बल टी फॉर्ममध्ये देखील blueberry खाऊ शकतो. त्यामुळे रोज एक कप blueberry खाणं तब्येतीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. ब्लूबेरीज खाल्ल्यानंतर मेटाबॉलिक सिंड्रोमवर प्रभाव पडतो. मेटाबॉलिक सिंड्रोम ही एक अशी स्थिती आहे ज्याने एक तृतीयांश लोक प्रभावित आहेत. यांच्यात कमीत कमी तीन रिस्क फॅक्टर्स आढळतात. यात हाय ब्लड प्रेशर आहे, हाय ब्लड शुगर आहे, कमरेजवळील चरबी जमा होणं, त्याचप्रमाणे गुड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं. या बेरीजबद्दल आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे ती शरीरात गेलेली अनावश्यक साखर स्नायूंच्या पेशींमध्ये रूपांतरित करते, जी ऊर्जा म्हणून वापरली जाते. चरबी म्हणून शरीरात अतिरिक्त साखर देखील साठत नाही. blueberry पॉलिफेनमध्ये समृद्ध आहे, असा संयुगाचा समूह ज्यामध्ये अँथोसायनिन आहे. या पौष्टिक घटकामुळे blueberry ला निळा रंग मिळालाय. अँथोसायनिन हे मेंदूसाठी एक पॅराविसव औषध आहे. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी आपण अनेक उपाय करतो. हे उपाय काही काळ आपल्या त्वचेवरती ग्लो टिकून ठेवतात, पण कालांतराने त्वचा पुन्हा पहिल्यासारखी होते. त्यामुळे त्वचेला आतून पोषण देणं अतिशय महत्त्वाचं आहे. blueberry मध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए असे आश्चर्यकारक गुणकारी घटक आढळून येतात. त्यामुळे त्वचा निरोगी राहून त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होते. blueberry फायबरचा एक उत्तम चांगला स्रोत आहे, एक आवश्यक पोषक जो नियमित वाढवू शकतो, बद्धकोष्ठता टाळू शकते आणि तुमचे आतडे देखील निरोगी राहू शकते. blueberry हे असंच एक फळ आहे जे तुम्ही अनेक प्रकारे सेवन करू शकता. वजन कमी करण्यासाठी अनेक प्रकारे blueberry चा आहारात समावेश केला जाऊ शकतो. तुम्ही blueberry चा शेक घेऊ शकता किंवा स्मूदी बनवून देखील घेऊ शकता.
त्याचप्रमाणे blueberryचं दररोज सेवन करू शकता. याशिवाय तुम्ही blueberryचं दही किंवा दालियामध्ये मिसळून देखील blueberry खाता येते. blueberryचं सेवन प्रत्येकासाठी सुरक्षित आणि फायदेशीर मानलं जातं. पण जर तुम्हाला कोणत्याही आजाराने ग्रासलं असेल तर blueberry घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हेल्थ रिलेटेड अजून कोणत्या विषयांवरती टिप्स हवेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.